नमस्कार, Jai Kisan P S M या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्व बांधवांचे हार्दिक स्वागत. मित्रांनो, शेतकरी बांधवांसाठी नवनवीन व्हिडिओ मी नेहमीच घेऊन येत असतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण शेतकऱ्यांसाठी किमान एक चार फवारण्या किंवा चार लिक्विड आपण असे सांगणार आहे की त्यांच्या ॲव्हरेजमध्ये बऱ्यापैकी चांगला फरक पडेल. जे कोण मारत नसतील, मारत असतील त्यांचे त्यांना तर ते माहितीच असतील, पण जे कोण मारत नसतील त्यांना मी ह्या चार फवारण्या तुम्ही कमी पैशात म्हणजे एक सहा हजार रुपयेमध्ये तुम्हाला पाच ते साडेपाच हजार रुपयेमध्ये तुम्हाला वर्षाच्या त्या फवारण्या मी तुम्हाला देणार आहे. त्या फवारण्यामध्ये तुमचं बऱ्यापैकी चांगलं ॲव्हरेज शंभर टक्के निघणार मित्रांनो. जर तुम्ही त्या मारत नसाल तर तुम्ही शंभर टक्के मी सांगतोय म्हणून ह्या चार फवारण्या तुम्ही अजूनही मारू शकता. मी ती औषधी सांगणार आहे तुम्हाला, पण कमीत कमी ह्या तर मारून घ्याव्या ज्या आवश्यक आहेत ऊस पिकासाठी. आणि आम्ही ह्या चार आणि अजून एखादी एक मारली असेल तुम्ही ऊस बघू शकता. तुम्ही तुम्हाला मी प्रत्येक व्हिडिओमध्ये खास आणि खास तेवढ्यासाठी दाखवतो. व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला सगळा ऊस दाखवतो. सांगण्याचं तात्पर्य एवढंच आहे की आपल्या शेतकऱ्याला कुठून ना कुठून फायदा झाला पाहिजे, शंभर टक्के शेतकरी प्रॉफिटमध्ये आला पाहिजे. आणि जर शेतकऱ्याने जर बदल करायला ठरवला तर तो शंभर टक्के प्रॉफिटमध्ये येणार. तो जगाचा अन्नदाता आहेच, पण जग चालवणारा किंवा आपला भारत देश चालवणारा एक प्रमुख आधारभूत घटक झाला पाहिजे. आपण नुसतंच म्हणतो शेतकरी देशाची अर्थव्यवस्था ही करतो आणि देशाची अर्थव्यवस्था ती करतो, वास्तविक पाहता शेतकऱ्याला काही किंमत नाही मित्रांनो. मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलेलं आहे शेतकरी अवस्था काय झाली ती. म्हणूनच मी जे कोण वापरत नसतील अशांसाठी एक चार स्प्रे सांगतो. तर मित्रांनो, व्हिडिओ जर नवीन असेल तर व्हिडिओ लाईक, शेअर आणि चॅनल जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा. मित्रांनो, पहिली जी फवारणी घ्यायची ऊस लावल्यानंतर पंधरा ते वीस दिवसानंतर ज्यावेळेस तुमचे कोंब दिसतात किंवा ऊस बाहेर पडतो सगळा बऱ्यापैकी, त्याच्या अगोदर किंवा त्यावेळेस त्यावेळेस एकोणीस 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 ह्याची फवारणी घ्यायची. मित्रांनो, एकोणीस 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 एन पी के हे बॉडी बिल्डिंग खत आहे किंवा समान प्रमाणात डेव्हलपमेंट करणारं हे खत आहे. हे सुरुवातीच्या स्टेजला आपण वापरलं पाहिजे. साधारणतः दीडशे रुपये किलो आहे मित्रांनो. ह्याच्यामध्ये तुम्ही मायक्रोन्युट्रिएंट जरी टाकलं तरी चालते. म्हणजे पहिली फवारणी झाली, मिनिमम दोन फवारण्या घ्याव्या असे माझं मत आहे. दोन फवारण्याची किंमत झाली दीडशे रुपये किलो. एक एकर ऊस असेल तुमचा, दोनशे लिटर पाण्याला तुम्ही एक एक किलोच वापरा. दीड दीड वापरलं तरी अतिउत्तम आहे, पण एक एक किलोच वापरा तुम्ही. पहिल्या फवारणीला एक किलो, दुसऱ्या फवारणीला एक किलो, त्याचे झाले तीनशे रुपये. त्याच्यामध्ये तुम्ही मायक्रोन्युट्रिएंट वगैरे मिळून मिसळणार असाल तर साधारणतः त्याचे एक तीनशे रुपये धरा किंवा चारशे रुपये धरा, म्हणजे सातशे रुपये. आणि जर दीड दीड किलो वापरलं तर एक हजार रुपये धरा. बघा मित्रांनो, तुम्हाला फवारण्या दोन मी एकोणीस एकोणीसच्या घ्यायला सांगितलं. एका फवारणीची किंमत जर एक किलोनं टाकलं तर दीडशे रुपये किलो आहे, दोन किलो टाकलं तर ते जे तीनशे रुपये होतात. आणि मायक्रोन्यूट्रन जर त्याच्यामध्ये टाकलं तर त्याचे एक तीन चारशे रुपये धरा, म्हणजे साधारणतः एक फवारणी तुम्हाला सातशे रुपयाच्या आसपास जाते दोन किलोनं जरी टाकलं तरी. आणि माझं मत आहे दोन किलोनं तुम्ही टाकावं एका एकराला दोनशे लिटर बॅरलला पहिली फवारणी. ती झालं एकोणीस एकोणीस समान प्रमाणात वाढ करते, विकास चांगला करते, फुट वाढ होते ऊसाची. त्याच्यानंतर ऊस बऱ्यापैकी दिसायला लागल्यानंतर एवढा असा आल्यानंतर त्याला फुटवे यायला चालू होते, आपल्याला समजते एखादा फुटवा वगैरे असं निघाले असतो. त्यावेळेस तुम्ही बारा एकसष्टची फवारणी करा. बारा एकसष्ट किलो साधारणतः तो दोनशे दहाच्या आसपास असेल असं मला वाटतं, दोनशे दहा दोनशे वीस असं लागते. चांगल्या कंपनी द्यायचं, I C एलचं वगैरे महाधनचं वगैरे दोनशे सव्वा दोनशे रुपयेपर्यंत आहे किलो. ते पण तुम्ही दोन किलो वापरा मित्रांनो. एकोणीस एकोणीसच्या दोन फवारण्या झाल्यानंतर बारा एकसष्टच्या पण दोन फवारण्या करा, किंवा एकोणीस एकोणीसची एक जरी फवारणी घेतली तरी सफिशियंट आहे. बारा एकसष्टच्या मात्र दोन फवारण्या तुम्ही कंपल्सरी घ्याव्या, म्हणजे फुटवा वगैरे कुठं निघाला नसेल तर फुटवा येतो. बारा एकसष्टमध्ये बारा एकसष्ट प्लस मायक्रोन्युट्रंट, त्याच्यामध्ये तुम्ही फुलविक ॲसिड टाकलं तरी चालतंय. फुलविक ॲसिड एक साधारणतः दोनशे अडीचशे रुपयाला अर्धा किलो मिळते, सुट्टं जर तुम्ही घेतलं तर अर्धा किलो मिळते. ते जर तुम्ही टाकलं तर बेस्ट आहे. तर ह्याच्या बारा एकसष्टच्या तुम्ही दोन फवारण्या घेतल्यानंतर तुम्हाला फुटव्यांची संख्या चांगली मिळणार आहे मित्रांनो. म्हणजे तुमचा इथं ऊस स्टेबल झाला आहे, सुरुवातीच्या एकोणीस एकोणीसमध्ये ऊस स्टेबल झाला आहे, बारा एकसष्टमध्ये तुम्हाला फुटवे चांगले मिळालेले आहेत, म्हणजे बऱ्यापैकी तुमचा ऊस चांगला सुरळीत आलेला आहे. त्याच्यानंतर ऊस तुम्ही बांधणी करता, फुटवे चांगले आल्यानंतर चांगला कमरेला असा ऊस आला की तुम्ही एखादी दोन कांडी ऊस धरली की तुम्ही ऊसाची मोठी भरणी करता. त्याच्या अगोदर तुम्ही ऊस फोडून घेऊन खते वगैरे टाकली तर ते टाकताच तुम्ही, त्यामुळे ते अतिशय उत्कृष्ट आहे. त्यावेळेस तुम्ही खते वगैरे टाका, त्याचा मी सेपरेट व्हिडिओ टा सांगेन. फक्त हे तुम्हाला चार आळवणे, फक्त चार आळ सॉरी चार स्प्रे फक्त काही नाही केलं तर एवढे चार तर तुम्ही घ्यायचे, यासाठी मी हा व्हिडिओ करतो. दोन फवारणी झाल्या, स्प्रे झाला. तिसरी फवारणी आपण हे ज्यावेळेस करतो त्यावेळेस ऊस बांधून झाल्यानंतर ऊसाला चार पाच कांड्या सुटलेल्या असतात, पाच सहा, त्यावेळेस आपण झिरो बावन्न चौतीस ड्रीप असेल तर ड्रीपच्या माध्यमा माध्यमातून दिलं तर अतिशय उत्कृष्ट. ड्रीपच्या माध्यमातून देणार असेल तर एकरी तीन ते चार किलो तुम्ही द्या, आणि फवारणी घेणार असेल तर तेच प्रमाण आपलं दोन किलो झिरो बावन्न चौतीस. त्याच्याबरोबर तुम्ही फुलविक ॲसिड मिसळू शकता, सीवीड मिसळू शकता. सीवीड म्हणजे समुद्री अर्क शैवाल असतं, त्याचा आपला सेपरेट व्हिडिओ आहे. सर्वांगीण विकासासाठी किंवा ट्रेसमधून झाड किंवा ती बाहेर करण्यासाठी सीवीड चांगलं आहे. आणि फुलविक ॲसिड हे अन्न प्रक्रिया तयार करून मित्रांनो वाढ चांगली करते, काळोखी निर्माण करतं, म्हणजे क्लोरोफिलच्या द्वारे अन्न तयार झाल्यानंतर ऊसाची वाढ चांगली होते.
झिरो बावन्न चौतीस म्हणजे बावन्न टक्के फॉस्फरस आणि चौतीस टक्के पोटॅशियम असते. फॉस्फरस काय करतं मित्रांनो, तर फॉस्फरस मुळांची चांगली वाढ करतं. नवीन मुळं जी पांढरी तंतुमुळं असते ती नवीन मुळं चांगली फुटतात आणि नवीन चांगली मुळं फुटल्यानंतर ऑटोमॅटिकली अन्न ते ओढून घेतं. अन्न ओढून घेतलं की ऊसाचा वाढ किंवा ऊसाची विकास चांगली होती मित्रांनो. सा थोडक्यात आणि महत्त्वाचा तुम्हाला हे सांगितलं, उपयोग सांगितले, त्याचा रोल सांगितलेला आहे. तर झिरो बावन्न चौतीसच्या पण दोन तुम्ही फवारणी घ्याव्या किंवा ड्रीपमधून सोडावं. आणि शेवटची राहते ज्यावेळेस ऊस चांगला अन्न आठ नऊ महिन्याचा सात आठ महिन्याचा होतो त्यावेळेस तुम्ही झिरो झिरो पन्नास त्याच्यामध्ये सल्फर असते आणि पोटॅश असते मित्रांनो, ते अत्यावश्यक आहे. कांडीमधली साईज बघू शकता तुम्ही, कांडीमधली साईज आणि जाडी वाढवण्यास मदत करते. सुरुवातीची कांडी आहे त्यामुळे तुम्हाला हे दाखवतो बघा, कमीत कमी एक वीत आहे. हे तर बघा, हे तर तुम्हाला समजून जाईल, कंप्लीट एक वीत आहे, कंप्लीट एक वीत पाहू शकतो तुम्ही, कंप्लीट एक वीत आहे आणि अजून ह्याची वाढ होणार आहे. तर हो, ह्याचाच परिणाम आहे मित्रांनो. झिरो झिरो पन्नास आम्ही मारून घेतलेला आहे. आतमध्ये आता शिरता येत नाही, पण आम्ही पाण्यामध्ये सोडतो. ड्रीप आम्ही आता काढून टाकलेलं आहे, ते ड्रीप टाकायचं मित्रांनो आता. तर मित्रांनो ह्या चार ह्याचे साधारणतः पैसे जास्तीत जास्त सहा ते सात हजार रुपये होतात. सात हजार रुपये सफिशियंट, अगदी जास्त होतात सात हजार रुपये. या सात हजार रुपयेमध्ये जर तुम्ही ह्या जर फवारण्या जर वेळेवर घेतल्या, ह्या जर मारल्या तर तुम्हाला ऊसाचं ॲव्हरेज आडसाली असेल साठ सत्तर टन तर सहज निघून जाईल डोळे झाकून. आणि जरी इतर वेळी लावले असेल त्याचंसुद्धा तुम्हाला साठ प्लस ॲव्हरेज जायला काहीसुद्धा अडचण येणार नाही. हे आम्ही प्रयोग केलेले आहेत मित्रांनो, या प्रयोगाच्या आधारे तुम्हाला सांगतो. आणि ह्याच्यामध्ये जर तुम्ही दुसरे अजून कुठले स्प्रे घेणार असाल तर बारा बत्तीस सोळाचा स्प्रे आहे, चौदा अठ्ठेचाळीसचा स्प्रे आहे, चोवीस चोवीस झिरोचा स्प्रे आहे, इतर पण आहे तुम्हाला मारण्यासारखे भरपूर आहेत. अठराशे चाळीस आहे, ते डी ए पी आहे, डी अठराशे चाळीस म्हणजे डी ए पी ते लिक्विड फॉर्ममध्ये पण येते, हे पण तुम्ही घेऊ शकता. पण तुमच्या तुमच्याकडं अगदी तुम्ही सर्वसामान्य शेतकरी आहात आणि तुम्ही एवढाच खर्च करू शकता, ह्या बेसवरती मी तुम्हाला हे फवारे सांगितले मित्रांनो. मित्रांनो हे फवारे एकदा मारून वापरून पहा, त्याच्यानंतर मला तुम्ही अवश्य कमेंट करून सांगा की तुम्हाला किती फरक पडलेला आहे. मित्रांनो आता तुम्हाला मी माझा ऊस दाखवतो फक्त शेवटी. मित्रांनो प्रत्येक व्हिडिओमध्ये माझे वेगळे वेगळे प्लॉटमधले व्हिडिओ असतात. कालचा मी व्हिडिओ टाकला होता तो वेगळा होता व्हिडिओ, तुम्हाला बारीक तुम्ही निरीक्षण केलं तर पाहू शकता तुम्ही, तुम्हाला समजेल.
माझे पहिले साधे ऊस असायचे, पण मी ज्यावेळेस मनावर डोक्यावर मग डोक्यामध्ये घेतलं, लिक्विडचा वगैरे वापर करायला लागलो, स्प्रेचा वगैरे प्रॉपर वापर करायला लागलो, त्यावेळेस हे असे ऊस आलेले आहेत मित्रांनो. सांगण्याचं तात्पर्य हेच आहे, सात आठ हजारमध्ये सुद्धा, पाच सात हजारमध्ये सुद्धा तुम्ही चांगले ऊस आणू शकता आणि ह्याला एवढाच खर्च केलेला आहे, ह्याच्यापेक्षा दुसरा काही सुद्धा खर्च केलेला नाही. मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओ लाईक, शेअर, चॅनल जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.